पवारसाहेब म्हणाले होते, ajit pawar यांना घरात जागा देऊ, पण पक्षात कार्यकर्त्यांची चर्चा करून निर्णय घेतला जाईल. त्या बाबतीत काय झाले का?
पवार साहेबांची भूमिका मवाळ झाली का?
मवाळ नाही, त्यांचं बरोबर आहे. शेवटी घरात कुणाला प्रवेश द्यायचा हा प्रत्येकाचा खाजगी प्रश्न आहे, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ मी सांगतो तुम्हाला. आणि पक्ष हा सार्वजनिक आहे, जनतेच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते चालले. ते संघर्ष करणारा जो कार्यकर्ता त्यांच्यावर राहिलेला आहे त्याला विश्वासात घेऊन या बाबतीतले काही निर्णय असतील तर ते करावेत, ही मानसिकता त्यांची आहे. कार्यकर्त्यांची मतं ही जास्त महत्त्वाची आहेत असा त्यातला एक अर्थ. दुसरा अर्थ, जे आमच्यासाठी आज लढलेले आहेत त्यांना जास्त महत्त्व आमच्या दृष्टीनं आहे. सकारात्मक अर्थ काढा.
यातून काय बदल होऊ शकतो का?
कशात बदल?
घरवापसी होऊ शकते का सकारात्मक?
मला माहीत नाही, तसं काही कोणी बोललेलंही नाही आणि तशा चर्चाही नाही आहेत. कुठलीही चर्चा आमच्या कोणत्याही पातळीवर नाही आहे. आता आपण काही प्रश्न विचारले तर त्याला उत्तर काय देणार, त्यामुळे त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. आमच्याकडे अशी कोणतीही कुणाची घरवापसीची चर्चा नाही आहे.